ती चालले बाहेर नुसतं एक थेंब.
हे सीताफळाचे पानं आणले. हा,
हा, आणि आलं हातात.
आता अजून काय आणलं? अगं हे गाजर पाला कशाला आणलास? काय शौर्या,
बस झाली बस झाली.
कसं वाटतंय शौर्या?
हो, असं आता की पोरगी झाली.
हम्म? काय झालंय?
पोरगी, मुलगा पोरगी झाली वाटायची.
हा, छान दिसायले का नाही?
हो.
हे माहिती आहे का कशासाठी माहिती आहे?
कशासाठी?
हे आहे आपल्या महादेवाचं.
वाव मम्मी, तुम्ही खूपच सुंदर दिसायलात.
Thank you. खरंच का उगाच म्हणाली?
खरं म्हणायली.
आ हे आता आलेत बघा साहेब. पूजा झाली, सगळं झालं. हं. या लवकर चेंज. तोंडा पाणी, हातपाय तोंड धुवून या.
काम हीच पूजा.
ओके साहेब, आम्ही पण काम करूनच पूजा केली. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि तुम्हाला तीजच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तीज म्हणजेच आपली हरितालिका. तर त्यासाठी काय काय लागतं आणि कशी पूजा असते आणि मी कशी करते, तर पाहू शकता साहेबांनी हे सर्व सोळा प्रकारचे पान लागतात आणि ते कोणते कोणते पान वगैरे मी तुम्हाला सांगते. आणि त्याप्रमाणे पाहू शकता हे साहेबांनी हराळी, त्याच्यानंतर सीताफळाचे पान, अशोकाचे पान, त्याच्यानंतर जो चाफा, चाफ्याचे पानं, त्याच्यानंतर आघाडा, परत हे बेल, बेलाचं फळ. म्हणजे तुम्ही जे सोळा सांगितलेले आहेत म्हणजे महादेवाला आपल्या आवडतात, तर ते सर्व पानं फुलं वगैरे आणलेले आहेत. आणि पूजा मी कशी करते तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा.
हा व्हिडिओ दहा दिवसापूर्वीचा आहे आणि तुम्ही आता म्हणताल एवढा उशीर का टाकला, तर बंदोबस्त, ड्युट्या, त्यामुळं माझी एडिटिंग पण राहिली होती आणि हे ब्लॉग टाकायला उशीर झाला. आणि विशेष उखाण्याचा एक ब्लॉग टाकला होता महिलाचा, तर त्यामध्ये दोन कमेंट आल्या त्या, मॅडम तुमच्या वडिलांना जाऊन आत्ताच काही दिवस झालेत आणि तुम्ही एवढ्या खुश कशा राहू शकता. तर मी खुश आहे की नाही हे माझ्या मनाला माहिती आणि विशेष माझ्यावर अवलंबून माझे दोन लेकरं, माझा भाऊ, माझी आई, माझे मिस्टर, कारण की मी जर रडले, मी जर गुमसूम बसले तर सर्वात जास्त दुःख त्यांना व्हायले. आणि त्यांनी खूप मला सर्वांनी समजून सांगितलं, जे झालं ते आपण परत तर काही क वापस तर आणू शकत नाही त्यांना, पण त्यांना तुला म्हणजे माझ्या वडिलांना पण मला असं रडत पाहण्याची कधीच ते पाहत नव्हते आणि त्यांना वाटत होतं माझी मुलगी खुश राहावं, आनंदी राहावं. त्याच्यामुळं माझ्या मिस्टरांच्या, आईच्या आणि मुलींनीसुद्धा सांगितलं समजून, मम्मी असं करू नका. त्याच्यामुळं फक्त लेकरांसाठी आणि आयुष्य हे आपल्याला समोर काटायचे, तर त्यासाठी आनंदी राहणं आणि खुश राहणं किंवा खुश दाखवणं हे तुम्ही चांगल्या प्रकारे पाहू शकता. दुःख आहे आणि ते दुःख माझ्या आयुष्यभर माझ्यासोबत राहणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही अशा कमेंट करून किंवा मनाला माझ्या लागेल असं त्यात तरी पण दुसऱ्या कमेंटवाल्याने उत्तर दिलं, पण होईल तेवढं तुम मला तरी मी माझ्या परिवारासाठी जगणार आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न करणार. ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा समोर.
कुठे गेले?
शौर्या काय काय आणलंस तू?
ते इतके काढले बाहेर दिसते एक थेंब.
हे सीताफळाचे पानं आणले. हा,
हा, आणि आला आता.
आता अजून काय आणलं? अगं हे गाजर पाला कशाला आणलास? आ काय शौर्या, शौर्याला सांगितले पानं घेऊन या, तर पप्पांनी तेरा प्रकारचे आणले होते. शौर्याला सांगितले अजून तीन प्रकारचे आणा, तर शौर्याने त्याच्यात गाजर पाला बी आणलाय. महादेवाला गाजर गाजरे गवत आहे ते. नाही ग, जास्वंदीची पानं आहेत सोने, ही शेवंतीचे, गाजर पाला नाही पिलू, काही पण म्हणते.
शेवंतीचे आहे का मग? बघू दे.
शेवंतीचे गाजरे गवत नाही.
मला गाजरा गवतच वाटायले.
हा
असं कुठं दिसेल? काय माहिती मग, जाऊ दे.
कुठं आणले त्याला? पिवळे पिवळे अशी पांढरे पांढरे फुलं होते का?
नाही.
हा
फुलंच नव्हते.
फुलं तर का मम्मी, आम्ही ना जात होतो समोरून रस्त्यावर आणि मागून एक आणि लेफ्ट साईडला एक रोड होता, तिथे चिखल होता, तिथे एक काकू बसलेले होते, ते बोलवत होते मला.
हा हां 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 हे पालन आहे म्हणून
हा हा ते बोलले मी तुझ्या मम्मीची ओळखीची आहे, व्हिडिओ बघते तुमचे, असे बोलले होते.
असे बोलले होते.
हा आणि चांगलं मला भीतीच वाटत होती.
भीती कशाची वाटत होती?
पानच दिले त्यांना आणि फुलं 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 नाही, फुलं आम्ही दुसऱ्याकडून दिले.
पाणी दिले. बर बर
तुम्हाला बांधू लागलो मी असं.
Okay okay.
अच्छा फुलं घेऊ लागलो पण आम्ही त्या त्या का
कसं वाटतंय शौर्या?
हो असं आता याची पोरगी झाली,
काय झालंय?
पोरगी मुलगाच पोरगी झाली वाटायची.
हां छान दिसायले का नाही?
हो.
हे माहिती आहे का कशासाठी माहिती आहे?
कशासाठी?
हे आहे आपल्या महादेवाचं, त्याला काय म्हणतात तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं शरू?
तर म्हणून फोटो काढेल.
म्हणूनच फोटो काढायली. थांब एक मिनिट, हे एक लावते आता. असं वरतून लावू का, असं छान दिसेल. असं बांधते नाही.
वाव मम्मी, तुम्ही खूपच सुंदर दिसायलात.
Thank you. खरंच का उगाच म्हणाली?
खरं म्हणायली.
आ चला आता उशीर झाला, अगोदरच पूजा करायला, पूजा करायची. पाच वाजायले तर चार वाजता पूजा करायची. पाहू शकता हे पूजाचं बघा तयार केलेलं किती सुंदर दिसतंय, मस्त वाटतंय ना. त्याच्यानंतर ही रांगोळी कशी दिसती.
छान दिसते मम्मी.
त्याच्यानंतर आता पूजा करायची फास्ट.
सोनी मामी.
ती आवरायली, तिचं तिचं आवरणं झालं नाही, माझी करून घेते, त्याच्यानंतर ती तिची करल.
त्याच्यानंतर सर्व लेकरांनी, साहेबांनी, सोनी मामींनी पण मदत केली आणि खूप छान अशी पाहू शकता आपण रांगोळी काढलेली आहे. आणि जो महादेवाला फुलोरा म्हणतात तो पण मी छान केलेला आहे आणि स्वतः घरी बनवला. थोडा वेळ कमी होता, अपुरा होता त्याच्यामुळं, नाहीतर अजून त्या जी आपली टोप टोपली आहे तिला आपण जिलेटिंग पेपर किंवा ताव वगैरे लावून अजून छान झाला असता, पण वेळ नव्हता आणि पूजा वेळेवर करायची असती. तरी मला पाच वाजले पूजा करायला आणि ड्युटीहून जाऊन आल्याच्यानंतर आंघोळ वगैरे करणं, हे सर्व आवरणं आणि करणं कठीण आहे. पण आज हा आपल्या हिंदू धर्मातील पूजा हरतालिका म्हणून ही पूजा मी लहानपणापासून करते. बरेच जणे कमेंटमध्ये म्हणतात, मॅडम एवढे चांगले मिस्टर का भेटले? तर लहानपणापासून महादेवाची पूजा करून महादेवाच्या भक्तीमुळं शिव भेटले, शिवदास. आणि संसार तर तुम्ही पाहतच आहेत, छान आणि मस्त चालू आहे. आणि जेवढं देवाचं आमच्याच्याने करणं होतं तेवढं आम्ही नक्कीच करतो. बाकी साहेब म्हटले तसं की अगोदर ड्युटी ही आमची पूजा आणि बाकी नंतर, कारण की बरेचसे ठिकाणी ड्युटीच्या ठिकाणी पण बंदोबस्त लागतं. आज पण महादेवाच्या मंदिरामध्ये बंदोबस्त होता, दिवसभर बंदोबस्त वगैरे करून नंतर आपली पूजा आणि दिवसभर उपवास पण असतो आज. तर ही पूजा म्हणजे सोळा प्रकारचे पानं असतात आणि ते आपण वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळे जण वेगवेगळी पूजा करतात. आणि बरेचसे म्हणजे जिकड म्हणजे ज्याच्याकडची जिकडली तिकडली आपली आपली रीत रीतिरिवाज वगैरे असतात तशाप्रमाणे असते. तर माझ्या आईनी म्हणजे लहानपणापासून मला जसं शिकवलं तर तशी इकडं करते आणि सासरी पण अशीच असती, पण थोडी काही चेंजेस असतात. तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी पूजा म्हणाले ना, तालुका जिल्हा बदललं तशी पूजा बदलती. म्हणजे महादेव एकच, देव एकच, फक्त प्रकार वेगवेगळे कशी पूजा करायची. आणि हेच मारवाडी कोमटी वगैरे त्यांना तिकडं तीज म्हणतात, तीज का त्योहार, आणि आपल्या इकडं हरतालिका म्हणतात. आणि ही पूजा खरंच सुहागन स्त्रियांसाठी खूप चांगली असते आणि यामुळे पतिदेवाचं आयुष्य वाढतंय, दोघांमध्ये प्रेम जिव्हाळा होतं आहे. जसं महादेव पार्वतीची जोडी आहे तशी जन्मोजन्मी प्रत्येक जोडप्याची जोडी राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि बऱ्याचशा म्हणजे बरेच दिवस झाले ब्लॉग वगैरे येत नाहीत अशा पण कमेंट असतात. तर जशीही मला वेळ भेटेल, ड्युटी आहे, घरचे काम आहे, त्याच्यानंतर माझ्या पण माझी पण एवढी काही मनस्थिती अशी बरोबर नसती की प्रत्येक वेळेस व्हिडिओ करणं किंवा ब्लॉग करणं आणि विशेष परत एडिटिंग करायला पण वेळ, आणि त्यातले त्यात उल्हास आहे पण थोडंसं मन कुठंतरी खचलेलं आहे, तर त्याच्यामुळं व्हिडिओ रेग्युलर येत नाही येतं. पण त्यामधून बाहेर पडण्यासाठी पतिदेव खूप म्हणजे चांगला सपोर्ट करतायत. त्यांना पण वाटतं, मुलांना वाटतं, आईला पण वाटतं हिने पहिल्यासारखं राहावं. आणि माझ्या तब्येतीहून तुम्हाला कळतच असेल, भरपूर सगळेच जण म्हणालेत मॅडम तुमचे गाल खूप मध्ये गेलेत, म्हणजे तब्येत थोडं वजन पण कमी झाले आणि शरीराचं मनाचं दुःख जे असतं ते ते एक मुलगीच सांगू शकते, कारण की तिचे वडील तिच्यासाठी काय असतात. आणि हे सर्व करणं, कारण की जेही झालं त्याच्यानंतर आयुष्य तर हे थांबत नसतं आणि आपल्यावर डिपेंड, माझ्यावर डिपेंड माझं घर पूर्ण आहे. आणि त्यामुळं पूजा, रीतिरिवाज आणि सण हे करावेच लागतात. आणि आपण आपल्या म्हणजे माझ्या आईवडिलांनी मला जे शिकवण दिलेली आहे त्यानुसार मी माझ्या मुलीला आणि त्यांना त्यांचे आपल्या हिंदू धर्माचे संस्कार, काय संस्कृती, काय महत्त्व असतं ह्या पूजेचं, हे नेहमी मी सांगत असते. हे देवघर माझ्या आईवडिलांनी दिलेलं आहे. आणि म्हणजे आठवणी माझ्या म्हणजे प्रत्येक घरामध्ये त्यांच्या तसं लग्नातल्या प्रत्येक वस्तूकडे पाहिल्याच्या नंतर किंवा सर्व त्यांचा आशीर्वाद तर माझ्यासोबत कायम आहे. आणि यामुळं कारण की आता जे कारण की मी जर रडत बसले तर माझ्या आईला कोण सांभाळणार आणि भाऊ पण, तर त्याच्यामुळं मी जेवढं होईल तेवढं स्वतःला ठाम बनवते. आणि आपली आज हरतालिकेची पूजा खूप छान झालेली आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि विशेष व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वि अजून साहेबांना थोडा यायला उशीर झाला, तर माझी प्रतिक्रिया पाहू शकता.
हे आता आलेत बघा साहेब. पूजा झाली, सगळं झालं. हं. या लवकर चेंज. तोंडा पाणी, हातपाय तोंड धुवून या.
काम हीच पूजा.
ओके साहेब, आम्ही पण काम करूनच पूजा केली. अशा प्रकारे आमचं तीज हरतालिका तिचं छानपैकी पूजन झालं.